जर तुम्ही स्वयंपाकघरात मसाले ठेवत असाल तर सर्वात आधी तुम्ही ते हवाबंद डब्यात ठेवा आणि घट्ट झाकून ठेवा. यामुळे त्याचा सुगंध बराच काळ टिकून राहील. आपण आपले वर्षानुवर्ष मसाले कसे चांगले ठेवू शकतो यासाठी असणारी आपली दुसरी किचन टिप्स आहे, मसाले कधीही रेफ्रिजरेटरमध्ये ठेवू नयेत. फ्रीजमध्ये ठेवल्यास ते खराब होतात आणि जास्त काळ टिकत नाहीत. ते हवाबंद ठिकाणी साठवले पाहिजेत. आपली तिसरी टीप आहे, गॅसजवळ कधीही मसाले ठेवू नका. किचन कॅबिनेटच्या आतल्या ठिकाणी ठेवा. यामुळे मसाले जास्त काळ टिकतील आणि त्याचा सुगंध कायम राहील. वर्षानुवर्ष आपण आपला मसाला कसा चांगला ठेवू शकतो यासाठी असलेली आपली चौथी टीप आहे, मसाले संपूर्ण साठवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून ते जास्त काळ टिकतील आणि खराब होणार नाही. याशिवाय त्याचा सुगंधही तसाच राहील. आपली पाचवी टीप आहे, मसाले साठवण्यासाठी प्लॅस्टिकच्या ऐवजी काचेच्या भांड्यात ठेवा. यामुळे ते दीर्घकाळासाठी चांगले राहतात. म्हणून कधीही मसाला साठवताना तो काचेच्या भरणीमध्ये ठेवावा. त्यामुळे तो लवकर खराब होणार नाही आणि त्याचा सुगंध देखील तसाच राहील. आपली सहावी टीप आहे, मसाले खराब होण्यापासून रोखण्यासाठी मिठाचा वापर करा. मसाल्यामध्ये मीठ घाला, यामुळे ते लवकर खराब होत नाही. मात्र पावसाळ्यात त्यात मीठ घालू नका. साठवणीच्या मसाल्यांमध्ये मीठ टाकण्यासाठी तुम्ही खड्या मिठाचा देखील उपयोग करू शकता. आपली सातवी टीप आहे, तिखट वर्षभर टिकावं तसेच त्याचा रंग आणि तिखटपणा उडू नये यासाठी अनेक घरामध्ये तिखटामध्ये मीठ तसेच तेल किंवा हिंग घालून ते साठवले जातात. जर तुम्हाला तुमच्या साठवणीच्या मसाल्यामध्ये तेल आणि हिंगाचा वापर करायचा असेल तर ते देखील तुम्ही साठवण्यासाठी तुमचा मसाला चांगला राहण्यासाठी त्याचा उपयोग करू शकता. वर्षानुवर्ष आपण आपला मसाला कसा चांगला टिकून ठेवू शकतो, साठवून ठेवू शकतो यामध्ये असणारी आपली आठवी टीप आहे, वर्षभर आपण आपला मसाला कसा चांगला टिकून ठेवू शकतो, त्याचा झणझणीतपणा, त्याचा रंग कशा प्रकारे आपण तो व्यवस्थित वर्षानुवर्ष तसाच ठेवू शकतो यासाठी असणारी आपली आठवी टीप आहे, तिखट जेव्हा दळून आणलं जातं तेव्हा ते एका परातीमध्ये टाका.
तिखट हे दळल्या दळल्या ते गरम असतं, तर त्याचा गरमपणा पूर्णपणे ओसरला की मग त्यामध्ये मीठ टाका. मग ते व्यवस्थित मिक्स करून एकत्रित करून तुम्ही ते स्टोअर करू शकता. आपली लास्टची 9वी टीप आहे, कोरड्या जागेत ही भरणी ठेवल्यास तिखट वर्षभर खराब होणार नाही आणि त्याचा रंगही उडणार नाही. कोणतेही मसाले जर तुम्ही साठवणीचे करत असाल तर ती भरणी नेहमी हवाबंद जागेमध्ये कोरड्या ठिकाणीच ठेवावी, जेणेकरून ते मसाले आपले लवकर खराब होणार नाहीत, त्याचा सुगंध देखील तसाच कायम राहील वर्षभर. असे आहेत आपले काही स्मार्ट गृहिणींसाठी उपयुक्त होणारे किचन टिप्स, जेणेकरून आपण आपला मसाला चांगला वापरू शकतो वर्षभर. माहिती उपयुक्त वाटल्यास लाईक करा, तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा आणि असेच काही नवीन माहितीसाठी स्मार्ट गृहिणींच्या किचन टिप्ससाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.